अगं उचल जरा तो फोन. हॅलो, हा बोला. हॅलो मॅडम, मी ग्लोबल हॉस्पिटलमधून बोलतोय. तुमच्या नवऱ्याचा मेडिकल रिपोर्ट माझ्याकडे आलाय. तर तुमच्या नवऱ्याला ना कॅन्सर झालाय. तर तुमच्या नवऱ्याकडे ना फार कमी जिंदगी शिल्लक राहिलेली आहे, म्हणजे त्यांच्याकडे फार कमी वेळ आहे. तर तुम्ही तुम्ही त्यांच्यासोबत ना चांगले चांगले वागा, चांगला खाऊ घाला.
अच्छा.
माझ्याकडे ना थोडेच दिवस शिल्लक राहिले आहे, पण त्यात मी तुझ्याशी ना फार खोटं खोटं बोललोय. मला ते सगळं तुला आता खरं सांगायचं आहे जानू. ऍक्च्युली मी तुम्हाला सर्व गोष्टींसाठी माफ केलंय हो. नाही जानू, पण तुला सर्व गोष्टी मला खऱ्या सांगाव्या लागतील. तुला ती ऑफिसमधली पिंकी माहिती आहे ना माझ्या, तिचं आणि माझं थोडंसं गुचडू मुचडू होतं ग.
अबे साले.
एकदा मी बाहेरून एक कडेवर पोट्ट घेऊन आलो होतो लाईन, तर ते मी तुला सांगितलं होतं की ते माझ्या मित्राचं काट्टा आहे, पण ते ॲक्च्युली बाय माझं बाहेरचं लफडाचंच पोट्ट आहे. तू सोडून बाहेर माझ्या चार पाच गर्लफ्रेंड आहे. केलं माफ तुम्हाला, आता मी मरायला मोकळा झालो. अहो, त्या हॉस्पिटलवाल्यांचाच फोन आहे ना, माझ्या काही रोगाबद्दल सांगायचं असेल आणखी उचल. हॅलो, ते आता थोड्या वेळपूर्वी तुम्हाला फोन लावला होता ना, त्याबद्दल आम्ही तुमची माफी मागतो. ते आमच्याकडून चुकीने झालं हो, चुकीने तुमचा नंबर डायल झाला. तुमच्या नवऱ्याला कोणत्याही प्रकारची बिमारी नाहीये, तुमचा नवरा सर्व ठीकठाक आहे. हा, तुम्ही काही काळजी करू नका, तुमचा नवरा सर्व ठीकठाक आहे. ठेवतो फोन.
<laughs> No, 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 no. <laughs>